नेतृत्व करण्यासाठी आलेले उद्धव साहेब आदित्य साहेब यांचे दोन लाख रुपये बिना अतिशय शर्तीवर माफ केले माननीय बाळासाहेब ठाकरे ज्या वेळेस पंचना सरकार आपलं यायचं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं सर्व शेतकऱ्यांचं बिल माफ करा आणि त्यावेळेस माननीय विलासराव देशमुख यांनी बाळासाहेबांची घेऊन त्यांनी आणि शेतकऱ्याचे वीज बिल माफ केलं आपलंच घेतलं त्यांनी सगळं म्हणून जेव्हापासून आम्ही पाहतो उद्धव थक... ठाकरे बाळासाहेब ठाकरे असतील उद्धव ठाकरे साहेब असतील आदित्य ठाकरे साहेब असतील आमचे चंद्रकांत खैरे असतील अंबादास दानवे असतील जेव्हा जेव्हा शेतकऱ्यावर काही आघात झाला अतिवृष्टी झाली दुष्काळ झाला काही संकट आलं तर शेतकऱ्याच्या पाठीमागं ते खंबीरपणे उभे राहिले म्हणून आज शेतकरी उद्धव साहेब तुम्हाला सांगू इच्छितो सर्व महाराष्ट्रातील शेतकरी मराठा शेतकरी तुमच्याकडे एक आशाने आहे आणि तुम्ही केव्हाही शेतकऱ्याला हात मारा तुमच्या मागे आमचा शेतकरी खंबीरपणे उभा आहे मागच्या वेळेस मोदी साहेबांनी काय केलं कांद्याला निर्यात बंदी केली आणि चाळीस टक्के कर लावला कांद्याला निर्यात बंदीवर हे असा एवढा जुलाम इंग्रजाने बी केला नाही रजागारच्या निजामानं बी केला नाही एवढं हे युती सरकार मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकारवर अन्याय करीत आहे कांदा बाहेर जायचं तर चाळीस टक्के रक्कम पहिली भरा तर कांदा तुमचा बाहेरच्या देशात जाईल साहेब निर्यात बंदी केल्यामुळे माझ्या शेतकऱ्याचा कांदा हजार रुपये क्विंटल चालला त्याला खर्च दोन हजार रुपये दीड हजार रुपये येतो शेतकऱ्याचा कांदा हजार रुपये क्विंटल चालला शेतकऱ्याची सोयाबीन चारशे रुपये क्विंटल चालली शेतकऱ्याची मक्का पंधराशे रुपये चालली काही बरोबर नाही शेतकऱ्याला कधी बेरीज करता आली नाही साहेब या सरकारामुळे सगळी वजा बाकी चालू आहे म्हणून आपल्याला विनंती करतो आपण खंबीरपणे उभारा येता येणारा कार्यकाळ हा आपलाच आहे शेतकरी शंभर टक्के तुमच्या मागे राहील मी अशी शेतकरी बांधवांना विनंती करतो व आजच्या या अंमरा आपण उन्हा ताणात आला त्याबद्दल धन्यवाद शेतकऱ्याला इथं बोलून शेतकऱ्याच्या व्यथा मांडण्याची संधी दिली मी आयोजकांना धन्यवाद देतो जय जय महाराष्ट्र